दमाना, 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 दमाना.
या पुढं चालत या.
जिल्हा परिषदला, पंचायत समितीला घड्याळीला दोन मतदान करायचं.
जे भाऊ.
सगळेजण दोन घड्याळी बरं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. मत कुणाला? मत कुणाला?
चला, ओके. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे धामधूम सुरू झालेली आहे आणि तुम्ही पण प्रचारात उतरलाय. गल्ले बोरगाव सर्कलमधून तुम्ही व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने उमेदवारी दाखल केली. काय सांगाल त्याबद्दल?
मी जिल्हा परिषद गट वेरूळ 27 यामधून जिल्हा परिषदसाठी निवडणूक लढवत आहे आणि माझ्यासोबत पंचायत समितीला गल्लेबोरगाव गणातून जिजाबाई मसरूफ या निवडणूक लढवत आहे. त्याचप्रमाणे वेरूळ गणातून नितीन जाधव हे पंचायत समितीला राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवत आहे आणि आम्ही गावोगाव प्रचार करतोय, प्रत्येकाला समजून सांगतोय की जेणेकरून पूर्वीच्या काळामध्ये जे उमेदवार होते पंचायत जिल्हा भाजपचे, ते भाजपचे उमेदवार निवडून आले, त्याच्यानंतर कुठल्याही सर्कलमध्ये, कुठल्याही गावामध्ये, कुठल्या तांड्यावर, वस्तीवर गेले नाही, त्यांना आतापर्यंत कोणी बघितलं नाही. आणि म्हणून ही भाजपची रणनीती असती की निवडून यायचं, काहीतरी आम्हीच दाखवायचं, त्यानंतर गावात जायचं नाही, कुठला विकास करायचा नाही. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येकाला समजून सांगतोय की आम्ही निवडून आल्यानंतर आमचे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडनं जास्तीत जास्त भरीव निधी आणू. प्रत्येक गावामध्ये रस्ता असेल, रोड असेल, नाली असेल, पाण्याचा प्रश्न असेल, यामध्ये जास्तीत जास्त हिरायाने लक्ष देऊ, चांगल्या प्रकारचे कामं करू, अशा प्रकारची आम्हाला या निमित्तानं ग्वाही द्यायची.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे?
काय झालं, या मध्यंतरीच्या 10 ते 15 वर्षाच्या कार्यकालामध्ये जे उमेदवार निवडून आले त्यांनी रस्त्याकडे बघितलं नाही, पाण्याचा प्रश्न सोडला नाही, सुशिक्षित बेरोजगाराचा प्रश्न सोडला नाही. म्हणून या निमित्तानं ग्रामीण भागामध्ये रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे आणि वीज पाहिजे. ह्या सुविधा जर शेतकऱ्याला उपलब्ध झाल्या तर निश्चितपणानं शेतकरी सुजलम सुफलम होतो आणि प्रत्येक ग्रामीण भागातला शेतकरी हा सुखी होतो.
अच्छा, तर आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जात असताना लोकांना भेटता प्रचारानिमित्त, काय फीडबॅक मिळतो, काय समस्या जाणवतात?
एकदम चांगला प्रतिसाद आहे. लोकांनी सांगितलं यावेळेस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसची घड्याळ सोडून कोणालाही मतदान करणार नाही, तुम्हाला जास्तीत जास्त मतांना निवडून देणार, अशा प्रकारची ग्वाही सर्वजण मतदार बंधू देत आहे.
सर्कल आणि गणाच्या विकासासाठी काय व्हिजन आहे आपल्याकडं?
सर्कल आणि गणामध्ये निवडून आल्यानंतर पहिला प्रश्न राहील शेतकऱ्यांसाठी दळणवळणाचा रस्त्याचा, दुसरा प्रश्न महिलांचा पाण्याचा आणि तिसरा प्रश्न जे युवक वर्ग आहे त्यांना उद्योग कसा मिळेल, काम कसं मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
या निमित्ताने मतदार राजांना काय आव्हान करणार तुम्ही?
मतदार राजांनी हेच आव्हान करणार आहे की आम्हाला जास्तीत जास्त मताने निवडून द्या आणि 5 वर्ष तुमचं काम करण्याची संधी द्या. त्या 5 वर्षामध्ये निश्चितपणाने आम्ही तुमचे चांगल्या प्रकारचे कामं करू आणि ग्रामीण भागातला विकास मार्गी लावू.
आपलं नाव?
जगन्नाथ त्र्यंबकराव खोसरे जिल्हा परिषदेसाठी उमेदवार आहे आणि माझ्यासोबत जिजाबाई मसरूप या पंचायत समितीला आहे.